रामकृष्ण हरी. मागील भागामध्ये ग्रंथराज श्री Dnyaneshwariतील पहिल्या अध्यायातील काही पौराणिक कथा ऐकल्या. आता अध्याय नंबर 2 ओवी क्रमांक 38 ही पौराणिक कथा ऐकूया. तरी कायमी भस्मासुरू अर्जुन म्हणे. तर ती कथा अशी आहे. शंकरांच्या भस्मापासून राक्षस निर्माण झाला. त्याचे नाव भस्मासूर असे पडले. शंकरांची आराधना करून त्याने वर मागितला की ज्याच्या मस्तकावर मी हात ठेवीन तो भस्म होईल. भस्मासूर नारदांच्या पाठीमागे लागला. नारद म्हणाले, मला भस्म करून काय करणार, त्यापेक्षा शंकरांना भस्म कर. भस्मासूर शंकरांच्या मागे लागला. त्यावेळी विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण करून नृत्य करत करत भस्मासुरास स्वतःच्या डोक्यावर हात ठेवणे भाग पाडले आणि त्यामुळे तो भस्म झाला. अध्याय नंबर 3 आणि त्यातील ओवी आहे 163 नंबरची. ती ओवी आहे मृत गुरुपुत्र आणिला. आणि आता याची गोष्ट अशी आहे, सांदीपनी यांच्या आश्रमात श्रीकृष्ण व बलराम अध्ययनासाठी राहिले. जाताना त्यांनी गुरुदक्षिणेसंबंधी विचारले. गुरूंनी सांगितले, माझा पुत्र देवदत्त समुद्रात बुडून मरण पावला आहे, तरी त्याला परत घेऊन या. श्रीकृष्ण व बलरामाने यमधर्माचा पराभव करून त्याला परत आणले. अध्याय नंबर 4 आणि त्यातील ओवी आहे 16 नंबरची. तर ती ओवी आहे, मग देव म्हणे अगा पंडुसुता, हाची योग आम्ही विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुतान दिवसांची. त्याची गोष्ट अशी आहे, विवस्वान म्हणजे सूर्य हा 12 आदित्यांपैकी एक. याला संज्ञा नामक पत्नीपासून श्राद्धदेव म्हणजे वैवस्वत मनु, यम व यमुना अशी 3 अपत्ये झाली. मन्वंतराच्या आरंभी हा ज्ञानयोग मी विवस्वानास म्हणजे सूर्यास आणि विवस्वानाने आपला पुत्र आत्ताच्या मन्वंतराचा अधिपती स्वयंभुव मनु यास सांगितला. मनुने इक्ष्वाकूला सांगितला. अशी ही ज्ञानपरंपरा माझ्यापासून सुरू झाली. आजच तुला हा योग सांगतो असे नाही, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात.
अध्याय 5वा आणि त्यातील ओवी आहे 11 नंबरची. पाहे पा श्री शंभूची प्रसन्नता, तया उपमन्यूची या आर्ता, काय क्षीराब्धी दूध भाता देईजेची ना. ती गोष्ट अशी आहे. व्याघ्रपादाचा मोठा मुलगा उपमन्यू व लहान मुलगा धौम्य. गरिबीमुळे त्यांची आई दुधाऐवजी त्यांना पाण्यात पीठ कालवून देत असे. एकदा उपमन्यू मित्राच्या घरी गेल्यावर त्याला ताजे खरे दूध प्यावयास मिळाले. त्यामुळे त्याने घरी आईजवळ तशाच दुधाचा हट्ट धरला. पण आईने सांगितले, पुण्य वाढव म्हणजे मिळेल. त्याने शंकरांची आराधना करावयास सुरुवात केली. शंकर प्रसन्न होऊन त्याला सदैव दूध मिळावे म्हणून त्यांनी दुधाचा सागर म्हणजे क्षीरसागर त्याला अर्पण केला. अशी ही गोष्ट आहे. अध्याय 9वा, त्यातील ओवी क्रमांक 442. पाहे पा सावजे हातीरू धरिले. ती गोष्ट अशी आहे. गजेंद्र पुष्कर तीर्थातील सरोवरात जलक्रीडा करत असताना नकराने म्हणजे मगरीने त्याचा पाय धरला. गजेंद्राने अंतःकरणापासून श्रीहरीचा धावा केला. त्यामुळे मुक्त करण्यासाठी श्रीहरी गरुडावर बसून आले. गजेंद्राने सरोवरातील कमळ श्रीहरींना अर्पण केले. श्रीहरीने नकराला म्हणजे मगरीला मारून गजेंद्राला मुक्त केले. 9व्या अध्यायातीलच ही 479 नंबरची ओवी आहे. जयाचेनी गा बोले अग्निसी आयुष्य जाहाले, म्हणून समुद्रे पाणी आपुले दिधले याचिता प्रीती. पावसाचे पाणी भूमीत जिरते, बाकी राहिलेले पाणी समुद्रात मिळते. समुद्रास अनेक नद्या येऊन मिळतात, पण समुद्र कधी आटत नाही, कारण समुद्रामध्ये वडवानल नावाचा अग्नी आहे जो पाणी शोषून घेतो. समुद्र त्याला प्रेमाने सातत्याने जल देत असतो. हा सृष्टीनियम येथे वर्णन केलेला आहे. 9व्याच अध्यायातील ही 481 नंबरची ओवी आहे. अजुनी पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहे गा सुभद्रा, जे आपुलिया दैव समुद्रा जतने लागी. ती गोष्ट अशी आहे. भृगुने ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची परीक्षा घेण्याचे ठरविले. ब्रह्मदेवास राग आला, शंकरांनाही राग आला. मग ते विष्णूंकडे गेले आणि विष्णूंचा कौस्तुभमणी तोडून त्यांच्या छातीवर लाथ मारली.
विष्णू भृगूंना म्हणाले, लात मारताना तुम्हाला काही त्रास झाला का? विष्णूंची शांती पाहून भृगूंनी जाणले की विष्णू हेच श्रेष्ठ आहेत. विष्णूने भृगूंच्या पावलांची खूण वत्सलांछन म्हणून धारण केली. नवव्या अध्यायातील ही 486 नंबरची ओवी आहे. जेथ निवविल ऐशिया आशा, हरे चंद्रमा आधा ऐसा. ती गोष्ट अशी आहे. समुद्र मंथनातून निघालेले विष शंकरांनी प्राशन केले. कंठात विष धारण केले म्हणून नीलकंठ नाव प्रसिद्ध झाले. दाहक विषामुळे शंकरांच्या अंगाचा दाह होऊ लागला, तेव्हा शीतलतेचा उपाय म्हणून शंकरांनी मस्तकी चंद्रकोर धारण केली. अध्याय 10 मधील ही 237 नंबरची ओवी आहे. यया अशेषा हि सिद्धा माझी कपिलाचार्यु मी प्रबुद्धा, तुरंग जाता प्रसिद्धा आत उच्चैश्रवामी. ती गोष्ट अशी आहे. कर्दम ऋषी आणि देवहूती यांना भगवत अंशाने झालेला पुत्र कपिल होय. कपिल हे सांख्यशास्त्राचे प्रणेते असून त्यांनी आपल्या माताश्रींना म्हणजे देवहूतीला ब्रह्मज्ञानाचा उपदेश केला. भागवताच्या 9व्या स्कंधात अध्याय 25 ते 33 मध्ये ही संदर्भ कथा आलेली आहे. अध्याय 11व्यामधली ही 61 नंबरची ओवी आहे. दुराग्रहे हिरण्याक्षे माझी बुद्धी वसुंधरा सुदली काखे. ती गोष्ट अशी आहे. एके दिवशी सनतकुमार भगवान विष्णूंच्या दर्शनासाठी वैकुंठामध्ये गेले. तेथे जय विजय या द्वारपालांनी त्यांना अडविले. त्यामुळे सनतकुमार क्रोधित झाले व त्यांना शाप दिला. तुम्ही मृत्यूलोकी दैत्ययोनीत जाल, असा तो शाप होता. त्यावेळी जय आणि विजय यांनी प्रार्थना करून उपशाप मागून घेतला की विरोध भक्तीने तरी आम्हाला देवाचे स्मरण व्हावे. या शापाप्रमाणे त्यांना हिरण्याक्ष हिरण्यकश्यपू, रावण कुंभकर्ण आणि शिशुपाल दंतवक्र असे 3 जन्म प्राप्त झाले. पहिल्याच जन्मात हिरण्याक्ष दैत्य पृथ्वीला काखेत घेऊन रसातळी जाऊ लागला, तेव्हा भगवान विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा वध केला व पृथ्वीचे संरक्षण केले. अध्याय 11व्यामधील ही 106 नंबरची ओवी आहे.
दे दान म्हणून दारवंटे करू जाहलासी बळीचा. ती गोष्ट अशी आहे. भक्त प्रल्हादाचा नातू बली अतिशय बलवान आणि धार्मिक होता. त्याचे देवांशी वारंवार युद्ध होत असे. संजीवनीमुळे तो जिवंत राही. त्याने इंद्रपद प्राप्तीसाठी 100 यज्ञांचा संकल्प केला. 99 यज्ञ पूर्ण झाल्यानंतर 100वा यज्ञ करीत असताना भगवंतांनी वामन अवतार धारण केला. यज्ञात जाऊन 3 पावले जमीन मागितली. बलिराजाने भूमिदान केले. वामनाने विश्वरूप धारण करून एका पावलात पृथ्वी व दुसऱ्या पावलात संपूर्ण आकाश व्यापून टाकले. तिसरे पाऊल कोठे टाकू असे विचारले असता बलीने आपले मस्तक पुढे केले. तेव्हा वामनाने त्याच्या मस्तकावर पाय ठेवून त्याला पाताळात दडपले आणि वर दिला, मी द्वारपाल होऊन सुदर्शन चक्राने तुझे रक्षण करीन. कृतयुगापूर्वी कार्तिक शुद्ध प्रतिपदेस बलीने वामनास दान दिले. तो दिवस आजही बलिप्रतिपदा म्हणून साजरा केला जातो. त्या दिवशी बलीचे पूजन होते. अध्याय 11व्यामधील ही 184 नंबरची ओवी आहे. आणि वेदांची ही मती ठेले ते लागला बोलो. ती गोष्ट अशी आहे. परमेश्वराच्या प्राप्तीसाठी ध्रुवाने दृढ संकल्प केला. नारदाने त्याला ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अखंड जपण्यास सांगितले. त्याप्रमाणे ध्रुवाने कठोर तपश्चर्या केली. देव सगुण रूपात प्रसन्न झाले. बालक ध्रुवास देवाला देवाचे गुणगान गाऊन दाखवावे अशी इच्छा झाली. परंतु जेव्हा ती करता येईना तेव्हा भगवंतांनी त्याच्या उजव्या गालाला शंखाचा स्पर्श केला. त्यावेळी ध्रुवाच्या मुखातून अनेक स्तोत्रे प्रवाहित होऊ लागली.